पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव श्री गुरु वक्ते महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नारायण परो व्यक्ता दंडमव्यक्त संभवम तस्ति मे लोका सप्तद्वीपा च मेदिनी. अध्याय दुसरा, श्लोक संख्या पासष्ट. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्य उपजायते प्रसन्नचेतसो ह्याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. याची अवतरणिका अशी आहे. प्रसादे सर्व दुःखानां हानिः अस्य उपजायते प्रसन्नचेतसः हि आशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. ए ए आबा, ए देवाचं नाव घ्या. अंदर बी सांग जरा देवाचं नाव घ्या. याचा अवतरणिका अशी बघ, प्रसादे सती किम स्यात्. मागच्या श्लोकात काय सांगितलं की जो विषयांचा उपभोग घेतो, पण कोण्या विषयांचा रे? अवर्जनीय म्हणजे गरजेचे. अवर्जनीयचा अर्थ काय? जे विषय गरजेचे आहेत त्यांचा जो उपभोग घेतो, पण मात्र याच्या इंद्रिया इंद्रियही लोलूप नसतात आणि याचं मनही लोलूप नसते, असा जो आहे तर याला प्रसाद मिळतो, म्हणजे चित्ताची प्रसन्नता मिळते. तर प्रसाद व्यवहारामध्ये आपण जो अर्थ करतो ध्यानात ठेवा, शास्त्रामध्ये प्रसाद शब्दाचा अर्थ काय आला? अंतःकरणाची प्रसन्नता. आणि असा प्रसादे सती, प्रसाद प्राप्त झाला असता किम स्यात, काय होतं? प्रसाद म्हणजे अंत कळते अवतरणिका दिसून राहिली का? प्रसादे सती अंतःकरणाची प्रसन्नता मिळवली, किम स्यात त्यांना काय होईल? तर इति उच्यते, असं जर विचारलं तर त्याचं उत्तर देतात या श्लोकात. याचा आपण पदच्छेद केला होता, डायरेक्ट अन्वय करू. अस्य प्रसादे सर्व दुःखानां हानिः उपजायते प्रसन्नचेतसः बुद्धिः आशु पर्यवतिष्ठते.
तर अस्य, अस्यचा अर्थ खाली महाभा म्हणजे भाष्यामध्ये आचार्यांनी केलेला आहे यती, यस्य नाम यते हे है ना, कुठेतरी दिसेल बघा तुम्हाला, अस्य नाम यते हे. तर यती म्हणजे संन्याशी. हा जो संन्याशी आहे याला प्रसादे मनाची प्रसन्नता झाली असता, मिळाली असता, सर्व दुःखानाम सर्व प्रकारचे दुःख काय कसे आपण भाष्यात बघूया, पण इथं शब्दशः अर्थ सर्व दुःखांचे दुःखांची हानी म्हणजे नाश, जेवढे दुःख आहेत त्या सगळ्या दुःखांचा नाश उपजायते निर्माण होतो म्हणजेच होतो. सर्व दुःखांचा काय होऊन जातो रे? नाश होतो. मग आता हा प्रसन्न चित्ताचा झाला ना माणूस, मग हा जो प्रसन्न चित्ताचा आहे याला याची बुद्धी प्रसन्न चेतसह, षष्टीचं एक वचन आहे ना, प्रसन्न चित्तावाला त्याची बुद्धी आशु पर्यवतिष्ठते. आशु म्हणजे शीघ्र, आशु म्हणजे लगेच, पर्यवतिष्ठते स्थिर होते आत्मस्वरूपाच्या ठिकाणी. पर्यवतिष्ठते म्हणजे सर्व बाजून व्यापून राहते, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होते. खाली स्पष्टीकरण बघूया. भाव कळाला का रे श्लोकाचा? काय अवतरणिका काय, या श्लोकात काय सांगणार आहेत? चित्त प्रसन्न झाल्यावर काय होते ते सांगणार आहेत. मग काय होते रे चित्त प्रसन्न झाल्यावर? सर्व प्रकारचे दुःख निवृत्त होतात आणि बुद्धी आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होते. कधी होते हे सगळं? प्रसादे, चित्त प्रसन्न झाले असता. बघा आता भाष्य, प्रसादे सर्व दुःखाणाम आध्यात्मिकादीनाम हानिः नाम विनाशः अस्य नाम यतेः उपजायते. अन्वय जर करायचा झाला तर अस्य प्रसादे सर्व दुःखानाम हानिः उपजायते. तर बघा अर्थ, अस्य हा जो संन्यासी आहे यती, याच्या प्रसादे याला प्रसाद प्राप्त झाला असता. प्रसाद म्हणजे काय रे ऋषी? बरोबर, ती प्राप्त झाली असता सर्व दुःखाना, सर्व दुःख. आता सर्व दुःखानाम नाम आध्यात्मिकादीनाम किंवा त्याला विशेषणे बनवलं हे त्याचं तरी चालेल, आध्यात्मिकादीनाम सर्व दुःखानाम. रामानुजाचार्य काय करतात रे, या सर्व दुःखाला एक विशेषण लावतात. मी तुम्हाला सांगतो ते तुम्ही अध्याहार करून शकता किंवा असं बाण दाखवून.
मध्यंतरी संसर्ग प्रयुक्त सर्व दुःखाना, प्रकृती संसर्ग प्रयुक्त सर्व दुःखाना, प्रकृती संसर्ग प्रयुक्त सर्व दुःखाना. दोन घंटी बोललो ना तर लिहितच राहता, काय लिहिता कोणास ठाऊक बा. प्रकृती म्हणजे माया विद्या है ना, आणि तिचा संबंध, त्यामुळे प्रयुक्त म्हणजे युक्त झालेले दुःख, त्या दुःखांना म्हणलं जातं सर्व दुःख. म्हणजे प्रकृतीच्या संसर्गानं जे जे होतं पोरो ते सगळं काय दुःख, असा अर्थ केला आपण, कळालं ना? हा रामानुजाचार्यांनी. आणि शंकराचार्य सर्व दुःखाचा अर्थ काय केले? आध्यात्मिकादीनाम सर्व दुःखाना, म्हणजे आध्यात्मिक दुःख, आधी दैविक दुःख आणि आधी भौतिक दुःख, आधी म्हणण्यामध्ये एवढे घ्यायचे सगळे, हे सगळे दुःख. सर्व दुःख पदाचा अर्थ दोन झाले, एक तर आध्यात्मिक आधी सर्व दुःख, किंवा दुसरा अर्थ रे प्रकृतीजन्य जे आहे त्या सर्वांना काय म्हणलं जातं रे? सर्व दुःख. कळालं का? प्रकृतीजन्य जे जे आहे ते सगळं सर्व दुःख पदाने घ्यायचं. हा, तर किंच शिवाय प्रसन्न चेतसः नाम स्वस्थ अंतःकरणस्य ही नाम यस्मात्. ते ही घट्ट शाईत दिलेलं आहे इथं, पण ती फिक्या शाईत पाहिजे होतं, कारण हॅशू आहे की नाही ग्रंथात, मूळ श्लोकामध्ये हॅशू शब्द आहे ना, तर त्याचा पदच्छेद काय होतं रे? ही आशू, मग तो ही आहे. मग श्लोकातले पद कोण्या शाईमध्ये असतात? हा, फिक्या शाईमध्ये है ना, घट्ट शाईत त्याचा मिनिंग असतो अर्थ, म्हणून ही नाम यस्मा. चला, तर स्वस्थ अंतःकरणस्य ही नाम यस्मात्. तर स्वस्थ अंतःकरण, स्वस्थ म्हणजे काय रे बरं? स्वस्मिन स्थितः इति स्वस्थः, स्वस्मिन स्थितः इति स्वस्थः, स्वतःच्या ठिकाणी राहणं याला स्वस्थ म्हणतात. स्वतःच्या ठिकाणी राहणं याला काय म्हणतात? स्वस्थ. बघा तुम्ही, एकशे वीस पर्यंत बीपी असली की स्वस्थ आहे म्हणतात. काय म्हणतात? ऐंशी ते एकशे वीस स्वस्थ आहे म्हणतात. मग कसं काय? तर ते त्याचे ठिकाण आहे, स्वतःचे ठिकाण आहे आणि त्यात तो त्याच्या ठिकाणी आहे. ऐंशीच्या खाली गेले तरी स्वस्थ नाही, लो बीपी. आणि एकशे वीसच्या वर गेलं की हाय बीपी, स्वस्थ नाही. पण स्वस्थ अंतःकरण काय? स्वस्मिन स्थित, स्वतःच्या ठिकाणी म्हणजे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जे स्थित आहे अशाला स्वस्थ म्हणतात. आणि असा जो स्वस्थ असते ना बरोबर, तोच प्रसन्न चित्ताचा असतो. प्रसन्न चेतस नाम स्वस्थ अंतःकरणस्य. किंवा प्रसन्न चेतस कोण असू शकते रे अजून? मी सांगतो, एक लिहून घ्या. आत्मावलोकन विरोधी, एकच शब्द आहे सगळा. आत्मावलोकन विरोधी दोषरहित मनसः. लोकन विरोधी दोषरहित मनसः. आत्मावलोकन विरोधी दोष रहित मनसः, एवढा एक शब्द आहे हा. आत्मावलोकन विरोधी दोषरहित मनसः म्हणजे काय रे? प्रसन्न चेतस. चित्त प्रसन्न आहे बोयाचं म्हणजे काय? त्याचा भाव असा केला शास्त्रकर्त्यांनी, आत्मावलोकन म्हणजे आत्मसाक्षात्काराकरिता जे विरोधी असतात, म्हणजे आत्मसाक्षात्कार जे होऊ देत नाही. कळालं का? आत्मावलोकन विरोधीपर्यंत आले का? अवलोकन म्हणजे काय रे बरोबर? साक्षात्कार. अवलोकन म्हणजे काय? आत्मावलोकन म्हणजे काय रे? आत्मसाक्षात्कार. आत्मावलोकन म्हणजे काय? आत्मावलोकन म्हणजे आत्म्याचा आणि त्याच्या विरोधी, त्याच्या मग झाला आत्मावलोकन विरोधी. कोण असते रे? दोष है ना. आत्म्याचं साक्षात्कार होण्याला विरोधी असणारे दोष, आणि त्या दोषाने रहित म्हणजे ते दोष नाहीत ज्याच्या मनामध्ये, असा जो कोणी असेल त्याला म्हणायचं प्रसन्न चेतस. त्याला काय म्हणायचं रे? प्रचन प्रसन्न चेतस. हे चेतस शब्द आहे, चेत चेतसी चेतांसी. तर प्रसन्न चेत, प्रसन्न विरोधी दोषांनी मन असणं म्हणजे प्रसन्न चित्त असणं. चांगले किरण, प्रसन्न चित्ताचं लक्षण.
बरोबर, ज्याचं मन असतं. आत्मावलोकनाला, आत्मसाक्षात्काराला विरोधी जे दोष, त्या दोषाने रहित ज्याचं मन असते त्याला काय म्हणतात? प्रसन्न चेत म्हणतात. काय रे, काय करत होते बाहेर तुम्ही आता? झालं का मग? मी तुम्हाला ते सांगितलं होतं ना, ते पाय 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 केलं, कसं आहे ते, काय स्थिती ते? मग पोतं लावलं तर ते प्रेशर सहन करते का? मग असं चौथ्या पाचव्या दिवशी केलं चालेल का? ते धान निघली होती का? पा बरं, नाही तर खंदून काढ. ठीक आहे. हा, तर कळाला प्रसन्न चेतसचा अर्थ मग किंच प्रसन्न चेतसः स्वस्थ अंतःकरणस्य हि हि नाम यस्मात् आशु नाम शीघ्रम. आशु म्हणजे काय? लगेच. पर्यवती बुद्धी, ज्याची बुद्धी पर्यवतिष्ठते, ज्याचं चित्त प्रसन्न आहे त्याची बुद्धी आत्मस्वरूपाच्या ठिकाणी लवकर स्थिर होईल. म्हणून प्रसन्न चित्ताचा अर्थ जो आपण आता सांगितला हा लय गोड आहे. आत्मावलोकन विरोधी दोषरहित मनस. आत्मसाक्षात्काराला विरोधी जे दोष आहेत त्या दोषाने रहित ज्याचं मन आहे. मग आता मन दोषरहित आहे ना, मग त्याला त्याची बुद्धी स्थिर व्हायला काही लागेल का? दोष असते तर मग नसती झाली, पण हे दोषरहित आहे, प्रसन्न चित्ताचं आहे, त्यामुळे याची बुद्धी स्थिर व्हायला काही लागत नाही. पर्यवतिष्ठते ना आकाशम इव परिसमंतात अवतिष्ठते आत्मस्वरूपेण एव निश्चली भवति इत्यर्थ. आकाश कुठं नाही रे? आकाश हे सर्वत्र वसावे ज्ञानोबा म्हणतात. आकाश सगळीकडे आहे. मग आकाश जसं समंत म्हणजे सर्वत्र आहे, सगळीकडे, आकाश नाही असं ठिकाण आहे का? थर्मासामध्ये, थर्मास कोणाकोणाला कळते? हातवर करा. कळत नाही बापू, कळत नाही थर्मास? मला विचारू राहिला की सांगून राहिला? हा काय म्हणजे मला विचारू राहिला का प्रश्न? मग करतो बुवा जर हात वर येत असेल तर. कमाल आहे बापा. हपा माऊली महाराज, तर बापूचा अजून हात वर नाही. किरण तुला माहित नाही का?
काय माऊली, काय थर्मास म्हणजे प्लास्टिकचा थर्मास असते. ठीक आहे, जे वरून दिसलं ते बरोबर बोलले तुम्ही. तर म्हणजे थर्मासात गरम ठेवलं की गरम राहते आणि थंड ठेवले की थंड राहते का? ते तर प्लास्टिकचं आहे. आता हे टाकी आहे, प्लास्टिकची आहे की नाही? मग या टाकीतलं पाणी थंड थंड आणि गरम तर गरम राहते नाही, जसं वातावरण असलं बाहेरचं तसं राहते, बरोबर ना? मग थर्मास बी प्लास्टिकचा आहे की नाही? मग फेक बरं, अभि फेक बरं म्हणतो, सांग बरं. काहीच नसते ठेवेल त्यात, म्हणून ते राहते. ठेवेल असतं तर मग तर त्याच्यातून ते गेलं असतं. जसं आता हे ठेवेल आहे या माईकच्या आणि याच्या मधात, तर मग या ठेवेलमधून चाललं जाईल ना, त्याच्यात काहीच नसते ठेवेल, म्हणून जात नाही इकडले. अगदी अगदी वाराही ठेवलेला नसतो. काय ठेवलेला नसतो? वारा सुद्धा पूर्ण काढून ते बंद केलं जातं. पण मला म्हणायचं वारा काढलेला असतो, पण त्यातून आकाश काढू शकतात का? काढू शकतात का? वरची थर आतला याच्यात पाणी आहे, बरोबर ना? हे प्लास्टिक नुसतं शोभा असते, त्याचा बाटलीशी काही संबंध नाही. मध्ये निर्वात असते, वाराही नसतो इथं. म्हणजे थंड गरम येते ते या पडद्यावर येते, या पडद्याहून याच्यात जाईल, मध्ये वाराही नसल्या या पडद्यावर पडलेलं याच्यावर येतच नाही. वारा सुद्धा पण काय आहे, मग आकाश नाही असं शब्दाचा अर्थ काय होते रे बापू? पोकळी. आकाश म्हणजे काय रे? पोकळी. पोकळी कुठेही आहे ना. आपण विचारसागरात शिकलो होतो बघा, हा जो कॉलम आहे याच्यात पोकळी असेल की नाही रे प्रसाद? कशावरून सांग बुवा, काय बी कुठे या कॉलम मध्ये कशी काय पोकळी आहे? याचाच अर्थ पोकळी नाही तिथं म्हणजे आकाश नाही. शास्त्र तर म्हणजे आकाश सगळीकडे असते, पोकळी नाही ना कॉलम मध्ये नाही. मग पोकळी म्हणजे काय? हा आकाश म्हणजे आकाश नाही त्यात, म्हणजे आकाश सगळीकडे असते असं जे ज्ञानोबाराय म्हणतात, आकाश हे सर्वत्र वसावे, ते चूक आहे. ज्ञानोबारायांना चूक ठरवणारा प्रसाद आपल्या आश्रमात आहे. पण ज्ञानोबाराय म्हणतात आकाश कुठं आहे रे? सर्वत्र आहे. पण प्रसाद म्हणते ज्ञानोबारायांचा थोडासा अभ्यास कमी पडला, <laughs> आकाश कॉलम मध्ये नाही. कसं काय मग आता ज्ञानोबाराय खरी तू खरा?
जर कॉलम मध्ये पोकळी नसती तर माऊली त्या कॉलम मध्ये ठोकलेला खिळा गेला नसता. ज्या अर्थी खिळा ठोकल्यावर जातो याचा अर्थ त्या कॉलम मध्ये काय पोकळी आहे, है ना? हा, तर मग आकाश नाही असं ठिकाण आहे का? वारा नाही असं ठिकाण थर्मास मी दाखवला तुम्हाला, बरोबर ना? पण आकाश नाही असं नाही. आकाशम इव, जसं आकाश सगळीकडे आहे ना, परिसम आकाश इव परिसमंतात अवतिष्ठते, आकाश जसं सगळीकडे राहते तसा जो आत्मस्वरूपाने स्थिर होतो त्याला म्हणतात पर्यवतिष्ठते. जसं आकाश सगळीकडे येणार आहे तसा हा सगळीकडे आत्मस्वरूपानं स्थिर होतो, निश्चल होतो, निश्चयवान होतो. हम्म तिष्ठते. एवं प्रसन्न चेतसः अवस्थित बुद्धेः कृतकृत्यता यतः. प्रसन्न चित्त जो आहे, ज्याची बुद्धी स्थिर आहे, तो कृतकृत्य होतो का नाही? अरे करायचं कशासाठी? कृतकृत्य होण्यासाठी, है ना? मग आता याचं मन प्रसन्न झालं, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झालं, महाकृतकृत्य झाला की नाही झाला? झाला. तस्मात त्यामुळे महाप्रसन्न चित्त होण्यासाठी मदत कोणाची झाली रे? मागचा श्लोक, राग द्वेष वियुक्तैस्तु विषया निंद्रियैश्चरन आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति, बरोबर ना? तस्मात् राग दो राग द्वेष वियुक्तैः इंद्रियैः शास्त्राव शास्त्राविरुद्धेषु अवर्जनीयेषु युक्तः समाचरे. महात्मा सुद्धा विषय भोगतो, भोगावे महात्म्यानं सुद्धा, पण राग दु राग द्वेष वियुक्तैः इंद्रिय, इंद्रियांमध्ये राग द्वेष म्हणजे कोण्या विषयाची आसक्ती नाही तर कोणाचा द्वेष नाही, असे विषय भोगतो. असं असून हा विषय भोगतो, पण ते विषय कसे पाहिजे? शास्त्र अविरुद्ध. महात्मा विषय भोगते म्हणजे मटण खाते असा अर्थ होतो. शास्त्राला तो विषय काय असावा? अविरुद्ध असावा, म्हणजे शास्त्रानं तो भोगण्याची परमिशन दिलेली असावी. पण परमिशन देऊन सुद्धा गरजेचा पाहिजे. पुन्हा तो काय पाहिजे? गरजेचा पाहिजे. शास्त्रानं खाण्याची परमिशन दिली की नाही? दिली. पण एक म्हणला मग काही खाण्याचा निषेधही केला, कलंजयम मा भक्षे, मांसाहार करू नाही. नाही ना, मग मांसाहार नाही ना, चटपट खाऊन राहिला मस्त चांगलं चांगलं रोज गोडधोड गोडधोड, तसं नाही. अवर्जनीय विषय, अवर्जनीय म्हणजे गरजेपुरते विषय भोगणार, नुसतं मजा म्हणून आवडते म्हणून महात्मा विषय भोगत.
सामान्य माणूसही जेवतो, महात्माही जेवतो, पण महात्मा अवर्जनीय विषयामध्ये प्रवृत्त असतो आणि सामान्य मनुष्य हा त्याच्या मनाला जे गोड वाटेल तिकडं तो आसक्त असतो. कळाला फरक? महात्माही विषय भोगतो, पण कोणते रे? अवर्जनीय. अवर्जनीय म्हणजे गरजेचे, म्हणजे तो जेवण करीन, आंघोळ करीन, गंध लावीन, हे अवर्जनीय विषय. जेवायला बसला आणि थोडंसं कमी जास्त झालं मीठ पाणी की आरडा ओरडा नाही, मग हे महात्म्याचं नाही. कारण बिना आरा रा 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 हा कळालं का मग? चला. रागद्वेषवियुक्तैः इंद्रियैः शास्त्राविरुद्ध अवर्जनीयेषु अविरजनीयेषु विषयेषु, हा तिथं नसलं तरी लावायचं, अवर्जनीयेषु विषयेषु युक्तः. युक्तः शब्दाचा अर्थ कळाला का रे? भोगतोय ते. युक्त म्हणजे आता मी हे हातरुमाल हाती घेतला तर मी हातरुमालाने युक्त झालो, असं युक्त नाही. तो त्याला हा आता हे बी याला मी भोगलं, तोंड पुसलं म्हणजे. तर समाचरित अशा विषयांना भोगत भोगत हा समाजामध्ये राहतो. इति वाक्यार्थ, असा वरील वाक्याचा अर्थ, वरील श्लोकाचा अर्थ झाला. बाकीचं उद्या बघू. ओम.
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक.